अकोल्यामध्ये सण उत्सवाच्या काळात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून ऑपरेशन प्रहार मोहीम राबविण्यात आली. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्या अठ्ठ्याण्णव जणांवर पोलिसांनी एकाच दिवशी कठोर कारवाई केली.
जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली तीन ऑगस्ट रोजी विशेष अभियान राबविण्यात आले. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आले होते. याच निदर्शनानुसार पोलिसांनी शहरच्या वेगवेगळ्या भागात छापे टाकले आणि सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करताना आढळलेल्या अठ्ठ्याण्णव लोकांवर कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम पंच्याऐंशी अंतर्गत दोन गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक ठिकाणी नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपींना ताब्यात घेतले. या मोहिमेमुळे जिल्ह्यात शांतता आणि कायदा सुव्यवस्था टिकून राहिली. ऑपरेशन प्रहारच्या या कारवाईतून पोलिसांनी सार्वजनिक शिस्तीत कोणत्याही प्रकारची सूट दिली जाणार नाही असा स्पष्ट संदेश दिला आहे.
ही होती ऑपरेशन प्रहारची मोठी कारवाई. पोलिसांच्या या मोहिमेवरून हे स्पष्ट होते की सणासुदीच्या या काळात कायदा सुव्यवस्था राखणे हे त्यांचे पहिले प्राधान्य आहे. पोलिसांचे हे पाऊल निश्चितच सर्वसामान्यांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढवेल.